Hi, hello, good morning. मी निधी, माझ्या निधी लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आशा करते की तुमचा दिवस आनंदात जाऊ दे. आणि आज आहे संडे आणि संडेच्या दिवशीचं रुटीन रुटीन असं नाही, पण संडेला मला खूप झोपायचं होतं, पण आदल्या दिवशीच आमचं बोलणं झालेलं की हे घरी जायचे होते, त्यामुळे मग आम्हाला पण वाटलं की नाही, मी पण घरी येते, मला पण घरी यायचं आहे, मी खूप महिने झाले मग घरीच आले नाही आहे, म्हणून मीही मग त्यांना म्हटलं की मला यायचं आहे म्हणून. तर ठीक आहे म्हणाले, कारण सकाळी जाऊन संध्याकाळी यायचे होते, म्हणून म्हटलं मला पण यायचं आहे. तर मग म्हणाले ठीक आहे, मग सकाळी लवकर उठा आणि सकाळी लवकर उठला तर मग आम्ही तरच घेऊन जाणार, नाहीतर घेऊन जाणार नाही तुम्हाला. तर म्हटलं मी ह्यांच्या अगोदर ॲलार्म व्हायच्या आधीच मी उठलेले, पावणे सहाच्या दरम्यान मी उठले आणि कारण लेट झाला तर म्हटलं घेऊन जाणार नाहीत आणि मला तर घरी जायची खूप इच्छा होती. एप्रिलपासून म्हणजे लास्ट मी गेलेले ते मार्चमध्ये गेलेले, मार्चपासून मी गेलेच नव्हते. त्यानंतर आमच्या गावाचा रस्ता करत होते, त्यामुळे तिकडे गाडी पण जात नव्हती आणि मग माझी तब्येत पण बरी नाही झाली आणि त्यानंतर मग पाऊस भरपूर पडला, मग त्यानंतर बस बंद, रोड बंद, सगळंच बंद झालं. मग हे जायचे घरी, पण ते अर्ध्यावर गाडी ठेवून जायचे आणि तेवढी चालण्याची माझ्यात ताकद नव्हती, त्यामुळे मी गेले नाही. पण जे घरी जायची इच्छा होती ती मनात भरपूर होती, म्हणजे असं घरी कधी जाणार कधी जाणार हे एक असताना मनात, ते माझ्या मनात भरपूर होत होतं की मला पण घरी जायचं आहे. दरवेळेस म्हणायचे मी येऊ मी येऊ, पण ते नको म्हणायचे, तुला एवढं चालायला जमणार नाही आहे. मग आता रोड जरा अर्धा कच्चा व्यवस्थित केलेला होता, तर म्हणाले ठीक आहे चल जाऊया मग, बाबू आणि दोघे पण येणार आहे. तर हो म्हटलं, सकाळी जाऊन संध्याकाळी येणार आहात तर मग आम्ही येतो. आणि मग मी सकाळीच उठून इथे नाश्त्याची तयारी केली. मोठं असं नाश्ता काही बनवलं नव्हतं, फक्त शेवयेच, शेवये पण नाही, सॉरी, शिरा बनवत होते. मग उठले, चहाला पाणी ठेवलं, तेच मग चहाला म्हणजे शेवयातच शिऱ्यातच घालायला पाणी ठेवलेलं, चुकून शेवयाच येत आहेत पुन्हा पुन्हा, तर शेवया नाही शिरा बनवत होते. आणि मग त्याच पाण्यातून मग चहा पण थोडासा ठेवला, थोडं चहा आणि ते पाणी, गरम पाणी मग जेवढं पाहिजे तेवढं शिऱ्यात ओतून घेतलं आणि मग त्याच पाण्यात साखर आणि चहा पावडर टाकून कोरा चहा बनवला, जरासं आ आलं टाकून, जरासं तिखट असा चहा. आणि मग म्हटलं लवकर लवकर नाही आवरलं तर मग हे घेऊन जाणार नाहीत, कारण त्यांना घरी जाऊन बरंच काम होतं, त्यामुळे ते जरा गडबड करत होते. आणि माझं पाणी पण प्यायचं राहून गेलेलं, म्हटलं अगोदर हे शिरा वगैरे शिजेपर्यंत माझं पाणी पिऊन नंतर होईल म्हणून पाणी नंतर प्यायला घेतलेलं, नंतर जरा वेळ असेल माझ्याकडे म्हणून. आणि नंतर बाबू पण आला ब्रश करून आणि तो पण बाजूला येऊन बसला आणि त्यांनी पप्पाची पॅन्ट घातलेली. आदल्या व्हिडिओमध्ये मी तेच म्हटलेलं की पप्पाची पॅन्ट घालून तो दिवसभर फिरवतो, तसंच तो रात्री झोपलेला आणि सकाळी उठून मग लगेच मग आम्ही बसलेलो तोपर्यंत आजीचा फोन आला पप्पांच्या फोनवर की कधी निघताय काय म्हणून.
त्यावेळेस मग मीच रिसीव केलेला त्या आंघोळीला गेल्यामुळे. तर म्हटलं आता थोड्या वेळाने निघू आम्ही. तर म्हणाली ठीक आहे. मग तिचं काहीतरी टॅबलेट वगैरे संपलेलं ते सांगायला त्यांनी कॉल केलेला. मग तिच्याशी तिच्याशी बोलत होतो, मी बोलले, बाबू पण बोलला. नंतर झालं, मग आवरलं. हे आल्यावर मग नाश्ता पण दिला, मग तयारी पण झाली. त्या दोघांची तयारी झालेली, माझी तयारी नव्हती झाली. आणि आता ह्या एवढ्या झाडामधून माझं एक कुंडी कमी व्हायची होती आज. म्हणजे ए, चार झाडांना आज आपली प्रॉपर जागा कुठेतरी भेटणार होती, म्हणून मला जरा जास्त आनंद होत होता की हां, आज ह्या झाडांना जरा आपलं आपलं असं व्यवस्थित ठिकाण भेटेल. कारण माझ्या झा ह्या कुंड्यामध्ये फुलझाडं कमी आणि फळच जास्त लागणार असं वाटतंय ही एवढी झाडं बघून. कारण ह्याच्यामध्ये फळझाडं जास्तच आहेत सगळीकडे. फळ प्रत्येक कुंडीमध्ये असं एक तरी फळाचं झाड उगलेलं आहे. आणि हे इथे ही चार झाडं आहेत. एक लिंबू असेल, दोन चिकू आहेत ह्या एका कुंडीमध्ये आणि दोन खजूर आहेत. ते खजूर जगले तर ठीक, नाही तर काय मरणार आहेत. पण कुंडी आपलं लिंबू आणि हे जगणारच आहे, लिंबू आणि दोन चिकूची झाडं. त्यामुळे ती घरी नेऊन लावायची होती. खूप दिवस म्हणत होतं, पाऊस सुरू सुरू व्हायच्या आधी आम्हाला जायचं होतं की ही झाडं पावसाच्या अगोदर लावली तर जरा मातीच्या उभेवर लवकर रुजून येणार म्हणून. आणि हे एक आहे ते सीताफळचं झाड, ते पण खूप छान झालेलं आहे इथे, बरंच मोठं झालेलं आहे. म्हणून ते पण न्याय न्यायचं होतं, पण ते मग नाही काल घेऊन गेलो. आणि मग आम्ही खाली आलो तर लोकेश म्हणायला लागला की मग मी फक्त दोन राऊंड मारून येतो. तर म्हटलं ठीक आहे, नाहीतर त्याचं समाधान काही होणार न नव्हतं की आपण सायकल चालवली नाही असंच त्याला वाटत राहिलं असतं. मग आम्ही यायला निघालो तर घे म्हणून भरपूर पाऊस सुरू झाला आणि अचानक एवढा आकाश भरून पाऊस ओतत होता, अक्षरशः पुढचं काही दिसत नव्हतं, एवढा पाऊस सुरू झालेला. आणि आता आम्ही आमच्या गावात पोचलो आहे. असं हिरवळ बघून एकदम मन शांत होतं, समाधान वाटतं. आणि आता आम्ही आमच्या घरी पोचलो आहे.
तो हेलो फ्रेंड्स, बारिश बहुत ज्यादा गिर रही है, समझ में आ रहा है आवाज सुन के? घर कुछ चेंज चेंज लग रहा है ना आप लोगों को? हम लोग पहुंचे हैं अपने ओ my God गांव पे, गांव में पहुंचे। छह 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 ओ my God, हम लोग गांव पे और हमारा घर देखिए, ये हमारा घर है पूरा का पूरा. तो दोस्तों यहाँ पर बारिश बहुत ज्यादा गिर रही है, हेवी रेन. That's सी, देखिए ये क्या गिर रहा है, देखिए. ओ बहुत ज्यादा गिर रहा है, बहुत मतलब <laughs> और हवा देखिए जरा, हवा हवा देखिए ये क्या है, ये डेंजरस, ऐसा लग रहा है कि छप्पर गिर जाएगी ऊपर से. तो क्या बता रहा था मैं आपको, क्या बात, हाँ तो हमारे गांव के बारे में अभी बात करते हैं. तो हमारे गांव का नाम है घारपी. हाँ ओके, तो हमारे गांव का नाम है घारपी. और यहाँ पर इतनी बड़ी बारिश गिर रही है ना, कुछ नहीं बता सकता मैं आपको, इतनी बारिश गिर रही, बहुत ज्यादा आवाज भी इतना.
बाबूच्या बोलण्यावर तुम्हाला समजलं असेल की आमच्याकडे पाऊस किती पडतो आणि खरंच पाऊस भरपूर पडतो आमच्या गावात. आणि हे जे पुढे दिसतंय ना, साड्या वगैरे पसरलेलं आहे, कापड वगैरे जो दिसतोय तो आमच्या आईने असा पसरवून ठेवला आहे जेव्हा पाऊस सुरू झाला तेव्हा. कारण असं पसरवून ठेवल्यानंतर ती म्हणते की गवत उगत नाही आणि खरंच आहे, गवत नाही उगत, म्हणजे मग पुन्हा ते तण येतात ते काढायला तेवढा त्रास नाही पडत. आणि आम्ही जेव्हा घरी गेलो ना, घरी पोहोचलो तेव्हा मी ह्या झाडावर पूर्ण पिंक साडी नेसल्यासारखं झाड बहरून आलेलं, म्हणजे एवढी गुलाबं फुललेली. मग ती मी काउंट केली तर पन्नासपेक्षा पण जास्त ह्या झाडाला फुलं लागलेली, गुलाबं, एवढी फुलं होती. आणि ह्या पावसाने जोरदार पाऊस पडला, वारा आणि पाऊस, आणि त्या पावसाबरोबर ह्या गुलाबाची सगळे पाकळ्याच गळून पडल्या. आणि हा बाहेर गेला तर हा जीव लागला पायाला, गुलाबाचा फोटो काढायला, व्हिडिओ काढायला म्हणून गेले तर. आणि नंतर माझी घे म्हणून ओरडपट्टी सुरू झाली की भरपूर म्हणजे भीतीच वाटते तो जीव लागल्यावर, असा पट्ट करून येऊ येतो आणि अंगाला चिकटून राहतो आणि कळत पण नाही की हा चिकटला आहे म्हणून. तर क्वचित वेळेस कळतो की हा चिकटला म्हणून. आणि हा जीव रक्त शोषून घेऊन नंतरच पडतो. हा जीव कोणता तो तुम्ही कमेंट करून मला सांगा. आणि नंतर आमच्या घराकडून एवढे सुंदर धबधबे दिसतात डोंगरातले, असं कोणाकडून धबधबे दिसत असेल तर तेही सांगा. माझ्या मते मी ज्या गावात जन्मले तिथे तर असं धबधबे दिसत नाही आहेत, पण मी ज्या गावात लग्न करून आले त्या गावात एवढे सुंदर धबधबे दिसतात. म्हणजे पावसाळ्यात इकडचं क्लायमेट खूप सुंदर असतं वर्षभर, आणि पावसाळ्यात तर असे धबधबे पूर्ण डोंगरात असं कुठे कुठे धबधबे दिसत असतात. ते आमच्या इथून दोन चार दिसतात. तुम्हाला थोडंसंच म्हटलं बारीक असं दाखवू, पण ते कॅमेऱ्यातून तेवढं कॅप्चर होत नाही आहे, कारण इकडे धुकं पण जरा आहे. नंतर आता यायची पण तयारी करत होतो. येताना एका कुंडीतून चार झाडं आणलेली, तशी जाताना एका कुंडीत एकाच प्रकारची चार झाडं लावून घेऊन जाते आणि त्याच्याचबरोबर आणखी चार पाच झाडं पण घेऊन जाते वेगळ्या कलरची. तर आता हा व्हिडिओ मी इथे संपवते, कारण आम्हाला आता पुन्हा गोव्याला जायला निघायचं होतं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.